इतना सन्नाटा क्यों है भाई, हे आव्हान किंवा अशी भाषा राज ठाकरे साहेबांनी काल वापरली आणि महायुतीला जे प्रचंड यश मिळालं विधानसभेमध्ये त्या संदर्भात शंका उपस्थित केली. ह्या सगळ्या उहापोहामध्ये त्यांनी जे काय वक्तव्य केले, वेगवेगळे स्पष्टीकरण त्यांनी सांगितलं, आपल्यावर जे काय आरोप होते त्या संदर्भात पण त्यांनी आपली भूमिका मांडली, आपल्या कार्यकर्त्यांना समजून दिलं. सगळं काही त्या कार्यकर्त्यांच्या संमेलनामध्ये, पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. ह्याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करू इच्छितो मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. शोलेचा डायलॉग काल मारला माननीय राज साहेबांनी आणि अमिताभ बच्चन किंवा किती मोठा प्रभाव त्यांना आपल्याला माहिती आहे, सातत्याने अमिताभ बच्चनचे डायलॉग मारत असतात, एकही मारा लेकिन सॉलिड मारा वगैरे वगैरे वगैरे. आणि अशाच प्रकारचा तो डायलॉग होता, इतना सन्नाटा क्यों हो भाई, शोलेमधला डायलॉग, ते काय रहीम चाचा वगैरे ते माहिती आहे आपल्याला, सगळ्या पिक्चर सगळ्यांनीच बघितलेलं शोले आणि त्यातला डायलॉग पण माहिती आहे. आता मला ती शंका आली, इतना सन्नाटा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे आपल्या पक्षात इतका सन्नाटा काय आहे की जे काही विजयी झाले त्यांच्यामध्ये सन्नाटा काय झाले, हा प्रश्न मला पडला मित्रांनो, म्हणजे माझ्यासारखा अनेकांना पडला. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षाची जी काय परिस्थिती झाली त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये भयान सन्नाटा पसरला होता, भयान शांतता पसरलेली होती. त्या शांततेला ते इतना सन्नाटा की म्हणतात की महायुतीचं एवढं प्रचंड यश होऊन त्यांचं कुठं जल्लोष झालेलं नाही, कुठं काय झालेलं नाही, असं याच्या संदर्भात ते बोलतात, माहीत नाही. पण या सगळ्या आडून त्यांनी EVM आणि किंवा मतदार यंत्र या संदर्भात शंका उपस्थित केलेली. स्पष्ट काही ते बोलले नाही, परंतु त्यांचा रोख सगळ्या भाषणाचा की मतदान यंत्रणा हॅक केले गेलेले आहे आणि जे काही इंजिनीला मत, इंजिन म्हणजे मनसेला जे काही मतं मिळाले ते मधल्यामध्ये गायब झाले. आणि आपल्या कार्यकर्त्यांना उत्साह भरण्यासाठी त्यांनी सांगितलं की आपल्याला मतदान पडलेलं आहे, लोकांनी आपल्याला मतदान दिलेलं आहे, परंतु ते मध्येच ते कुठेतरी गायब झाले, याचा अर्थ ते हॅक झाले असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ह्या संदर्भात त्यांनी जे काय वक्तव्य केलं ते राजू पाटील त्यांचं उदाहरण दिलं की त्यांच्या गावामध्ये 1400 मतं असून त्यांना एक पण मिळालं नाही. किंवा आणखीन एका मराठवाड्यातल्या एका नेत्याचं उदाहरण दिलं, नगरपालिकेमध्ये निवडणुकीला असताना 5000 मतं पडतात तर आता फक्त 2500 पडतात वगैरे वगैरे. ते सगळ्या त्यांनी उदाहरणं देऊन सांगितलं की मतदान यंत्रणा कशी भाजपने मॅनेज केलेली आहे किंवा सत्ताधारी पक्षाने मॅनेज केलेली आहे, असं एक आडून आडून सांगण्याचं त्यांचं <clears throat> म्हणणं होतं. कारण भाजपवर त्यांनी काय एवढं विशेष केलं, त्यांनी सांगितलं 14ला 122 मिळाले, 19ला 105 मिळाले, आता 132-33 मिळाले, हे त्यांचं समजू शकतं. परंतु त्यांनी जास्त शंका घेतली ती अजित दादा पवारवर.
खासदारकीला अवघा एक खासदार निवडून येणाऱ्या उमेदवाराला 42 जागा कशा मिळू शकतात, ही एक शंका उपस्थित केली आणि अनेक शंका उपस्थित केल्या. त्यांच्यावर जे आरोप होते बाबा ईडीच्या नोटीस आणि मी भाजपच्या किंवा महायुतीला समर्थन केलं वगैरे, मोदींना समर्थन केलं वगैरे असं त्यांचा आरोप होता. त्यांचं स्पष्टीकरण त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलं आणि कार्यकर्त्यांना त्यांनी समजून सांगितलं की आपल्याला हे माहिती पाहिजे कार्यकर्त्यांना की शिवसेना अस्तित्वात आल्यापासून म्हणजे स्थापना झाल्यापासून 1966 पासून कशा प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या पक्षांची युती समझोता केलेला आहे, एवन पार मुस्लिम लीगशी सुद्धा समझोता केलेला आहे वेगवेगळ्या वेळी. जी त्यावेळची राजकीय परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी समझोता करून निवडणुका लढवलेल्या आहे, हे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. तसंच शरद पवारांचं उदाहरण दिलं, भाजपचं उदाहरण दिलं आणि सगळ्यांचे उदाहरण देऊन वेळोवेळी हे पक्ष आपली राजकीय गरज म्हणा किंवा राजकीय परिस्थिती समजून आपल्या विचारसरणीला गुंडाळून ठेवता आणि त्या पक्ष सत्तेमध्ये सहभागी होता, असं एकंदर त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी ईडीच्या संदर्भात त्यांचं जे काय मिल, कोहिनूर मिल या संदर्भात जे काही ईडीची नोटीस किंवा ईडीच्या संदर्भात त्यांचं जे काय त्यांच्यावर आरोप होत होते त्याचं स्पष्टीकरण दिलं की आम्ही 5-6 मित्रांनी कशा प्रकारे ते कंपनी स्थापन करून ते आपल्या घ्यायचं ठरलेलं होतं आणि नंतर ते घोळ झाला, सगळं काय सगळे पैसे अडके भरून आम्ही त्याच्यातून बाहेर पडलो वगैरे वगैरे ते सांगितलेलं होतं. त्याचं स्पष्टीकरण त्यांनी कार्यकर्त्यांना समजलं. या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्यांवर बोलत होते. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, 23 नोव्हेंबरला रिझल्ट लागला विधानसभेचा, प्रचंड मोठा विजय भाजपा आणि त्यांच्या प्रणित महायुतीला मिळाला. त्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे विरोधी पक्ष महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मतदान यंत्रणावर लगेच त्यांनी आरोप प्रत्यारोप सुरू केले. त्यावेळेस राजसाहेब शांत बसलेले होते. त्यानंतर 5 तारखेला भलं मोठं पत्र लिहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं अभिनंदन केल्याचं आपल्याला माहिती आहे. ते पत्र पण मोठं व्हायरल झालेलं होतं, अनेक प्रसारमाध्यमामध्ये पण ते पत्र आलेलं होतं, आत्ता पण बऱ्याच ठिकाणी आहे. आणि हे सगळं असून मुख्यमंत्र्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. त्यावेळेस त्यांनी ही शंका उपस्थित केलेली नव्हती मतदान यंत्रणाची. आत्ता आपल्या कार्यकर्ते एक तर 2 महिन्यानंतर ते आपल्या कार्यकर्त्यांपुढे गेले. म्हणून मी जे म्हटलो ना की बाबा इतना सन्नाटा क्यू है, 2 महिने त्या सन्नाट्यातून बाहेर यायला कदाचित विचार विनिमय त्यांनी केलेला असेल. ते म्हटले मी शांत होतो म्हणजे विचार करत नव्हतो असं नाही, त्यांनी 2 महिने भरपूर विचार केला आपल्या कार्यकर्त्यांपुढं काय सांगायचं, आपल्या कार्यकर्त्यांपुढं कशा प्रकारे जायचं किंवा त्यांना कसं उत्साह भरायचा याचं ते नियोजन कदाचित 2 महिने करत असेल. परंतु त्यांनी जे काय बाळासाहेब थोरातांचं उदाहरण दिलं, वेगवेगळ्या नेत्यांचं उदाहरण दिलं की 70,000 आणि 7 मतदान मागच्या मतदानात विजयी झालेले बाळासाहेब थोरात यावेळेस 10,000 मतांनी पडले. परंतु बाळासाहेब थोरात कशा प्रकारे पडले, कशा काय झालं, हे प्रत्येकाची स्थानिक जी काय यंत्रणा आहे ती असते मित्रांनो. आता थोरातांविरुद्ध किती असंतोष होता त्यांच्या मतदारसंघामध्ये, ठाकरे साहेबांना माहीत, राज साहेबांना माहीत आहे का माहीत नाही. असेच अनेक गोष्टी मित्रांनो. आता मनसेचं जर उदाहरण घेतलं तर त्यांचे कार्यकर्त्यांचा म्हणजे पक्ष छोटा आहे, त्यांनी फक्त मतदानाला निवडणुकीला उभं राहिलं म्हणजे लोक मतदान करतात असं नाही. तुमच्या ध्येय धोरणं काय आहे, त्या कार्यकर्ता जो काय उभा आहे उमेदवार त्यांनी समाजासाठी किंवा तेथील मतदानासाठी मतदारसंघासाठी काही काम केलेलं आहे का, का फक्त एक मनसेचा उमेदवार आहे म्हणून उभं राहिला, ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. आणि ह्यावेळेस जनतेनेच ठरवलेलं होतं की काही झालं तरी महाविकास आघाडीला किंवा इतर पक्षांना मतदान करायचं नाही, प्रचंड मतदान भाजप आणि युतीला करायचं, असं मतदारांनीच ठरवलं होतं. त्यांच्या एक पण असे काही घासाघीस किंवा फोडाफाडी होईल अशी कोणतीही गोष्ट ठेवायची नाही असं कदाचित मतदारांनीच ठरवलं असं म्हणून प्रचंड मतदान महायुतीला देऊन टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी मला विशेष वाटतं मित्रांनो की राजसाहेब मोठे प्रचंड अभ्यासू नेते आहे, प्रचंड वक्तव्य वक्तृत्व त्यांच्याकडे आहे, आपल्या कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची ताकद आहे. परंतु एक नेता सोडला तर दुसरं काय, त्यांच्या दुसरी फळी काय करते याचा विषय आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकानंतर काय ते नियोजन देतात, कशा प्रकारे काम करायचं याचं काही पत्र बातमी किंवा त्याची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत येत नाही. निवडणुका आल्यानंतर राजसाहेब आपल्या कार्यकर्त्यांना किंवा उमेदवारांना तिकीटं देतात आणि ते उभे राहतात, पण इतर दिवशी ते इतर वेळेस ते काहीच करत नाही ना. ते उमेदवार काही थोडेफार करत असतील, पण माझ्या मते तरी जे काही मतदारसंघामध्ये मनसेचे नेते आहे किंवा उमेदवार आहे त्यांचं कुठेही नाव वगैरे काय नसतं. त्यामुळं सामान्यपणे जनता निवडणुकीमध्ये मोठ्या हा विचार करत नाही, मोठ्या पक्षालाच मतदान करतं असं तरी वाटतं. आणि त्यांनी जी काही शंका उपस्थित केली ना मित्रांनो, का लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला एवढं प्रचंड यश मिळालं, म्हणजे शरद पवारांचं उदाहरण दिलं की 10 जागा लोकसभेमध्ये त्यांचे निवडून येतात आणि आता फक्त 8 जागा आहेत, म्हणजे 8 खासदार निवडून येतात, आता फक्त 10 जागा मिळतात. परंतु कदाचित त्यांना माहीत नसेल की 99ची विधानसभा किंवा लोकसभा एकत्र झाली होती.
दोन्ही मतदान एकत्र झालेलं होतं, विधानसभेचं आणि लोकसभेचं. त्यावेळेस लोकसभेला महायुतीला जास्त जागा मिळाला, परंतु महाराष्ट्रामध्ये महायुती जी काही होती ती त्यांनी सपाटून मार खाल्लेला होता आणि तिथं शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस गट म्हणजे महा आघाडी, त्यावेळेस आघाडी होती, त्यांना प्रचंड यश मिळालं, त्यांची सत्ता आलेली होती, महायुतीची सत्ता गेलेली होती. हे आपण बघितलं असेल. एकाच वेळेस म्हणजे अगदी दोन दोन मिनिटाचा फरक असेल तरीसुद्धा जनतेने आपली ठरवलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव करायचा, म्हणजे भाजप शिवसेनेचा पराभव करायचा आणि देशामध्ये भाजपला निवडून द्यायचं, असं त्यांनी ठरवलं होतं. म्हणून अवघ्या 2-3 मिनिटाच्या फरकामध्ये सुद्धा प्रचंड मोठी तफावत आपल्याला दिसून येते. त्यामुळे मतदारांच्या मनावर किंवा मतदारांच्या क्षमतेवर शंका घेणं बरोबर नाही असं मला तरी वाटतं मित्रांनो. राजसाहेब मोठे नेते आहेत, माहीत नाही काय, परंतु त्यांनी ही सगळी शंका मतदारांवर घेतलेली असं मला वाटतं मित्रांनो. मतदारांनी ज्या प्रकारे एका पक्षाला, एका युतीला किंवा एका याला स्पष्ट बहुमत दिलेले, जी काय 19 ते 24 पर्यंत जे काय अस्थिर आपण घटना बघितल्या महाराष्ट्रामध्ये, याला सामान्य जनता कंटाळलेली होती. आणि जे काय फोडाफाडीचं राजकारण झालं 19मध्ये, जे काही प्रकारचे उलथापालथ झाले 19ला, खरं म्हणजे आघाडीला स्पष्ट नाकारलेलं होतं जनतेने, परंतु आपले जाणते नेत्यांनी गुगली टाकून उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये मुख्यमंत्रीपदाचं लालूच दाखवलं, चॉकलेट दिलं आणि त्याला भुलून ज्या काही घटना घडल्या 19ला आपण बघितलं मित्रांनो. म्हणजे भाजप आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत असताना सुद्धा शिवसेनाचा अख्खा गट फुटून आघाडीकडे गेला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि भाजपाचा होणारा मुख्यमंत्री रहित झाला. त्यानंतर अनेक पुलाखालून पाणी गेलेले, महायुती भाजपने सुद्धा त्याचा बदला घेऊन दोन्ही पक्ष फोडून टाकले, राष्ट्रवादी काँग्रेस पण फोडले आणि शिवसेना पण फोडली आणि परत एकदा अस्थिर वातावरण झालं. जे काय 5 वर्ष मागचे गेले होते कुरघोडीचे, घडामोडीचे, अस्थिरतेचे, हे महाराष्ट्रात जनतेने अनुभवलेलं होतं. त्याच्यातून धडा घेऊन ह्यावेळेस जनतेने ठरवलं की कोणतीही तडजोड किंवा कोणतीही फोडाफोडी कोणत्याही पक्षाला करताच आली नाही पाहिजे. आणि जे हे दोन पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी जरी ठरवलं बाहेर जायचं तरी सरकार पडणार नाही. म्हणजे अशा प्रकारचं नियोजन मतदारांनी केलेलं आहे. म्हणजे मतदारांनीच अशी हे करून ठेवले की कोणत्याही नेत्याला पक्ष फोडता येणार नाही, इकडे चिलबिलकीचं आपण बाहेर पडणार आहे, अशी परिस्थिती मतदारांनीच करून ठेवलेली आहे. आणि ह्या मतदारांच्या क्षमतेवर राजसाहेब माझ्यामते शंका घेतात. आता सगळेजण मतदान यंत्रणावर शंका घेतात, त्याच्यावरच परत निवडणुका लढवतात, परत त्याच माध्यमातून जनतेपुढे जातात. त्यामुळं किती काही जरी पक्षांनी किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी EVMवर किंवा मतदान यंत्रणावर शंका घेतली, परंतु ते त्या <clears throat> शंकेला कोणी स्पष्टता दाखवू शकलेलं नाही. आपल्याला माहीत असेल ते उत्तम जानकर मोठ्या मोठ्या गाजावाजा राजीनामा देणार, अमकं होणार, मरकडवाडीचं राजकारण झालं, परंतु काही झालं नाही मित्रांनो. पुढच्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्या सुद्धा मतदान यंत्रणाच होणार आहे आणि त्या लढवण्याचे परत एकदा राजसाहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना उत्साह भरलेला आहे. म्हणजे <clears throat> त्या ज्या यंत्रावर शंका घ्यायची त्याच माध्यमातून परत निवडणुका लढवायचा, हा जरा थोडासा गोंधळाचा प्रश्न आहे मित्रांनो. परंतु मला काय पटलं नाही की मतदान जे काय मतदार आहे महाराष्ट्राचे त्यांच्या क्षमतेवर अविश्वास दाखवणं हे बरोबर नाही. तर मतदान यंत्रणा हॅक झाली का काय गोंधळ का काय, आता त्यांनी तो सब सन्नाटा आहे, हा सब सन्नाटा आहे, म्हणजे जे काही निवडून आले त्यांना सुद्धा अविश्वास वाटत होता असं त्यांचं म्हणणं आहे. सरळ सरळ गोष्ट आहे मित्रांनो, ज्या प्रकारचं वातावरण होतं आणि ज्या प्रकारचे रिझल्ट लागले त्यामुळे सगळेच अचंबित झालेले आपण बघितले असेल. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राच्या मतदार गोंधळलेला आहे, त्यांनी त्यांचं मतदार मतदान यंत्रणामधून पळवलेलं आहे असं नाही. तर या सगळ्या गोष्टीमुळं एक गोंधळाची स्थिती कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल, म्हणून कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी किंवा उत्साह भरण्यासाठी हे काही यश महायुतीचं खरं खरं नाही, ते यंत्रामुळं आलेलं आहे आणि आपल्याला परत त्याच यंत्रांच्या माध्यमातून उभं राहायचं आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, याच्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे. बघूया मित्रांनो काय होतं. परंतु मला आवडलेलं नाही की महाराष्ट्राच्या मतदारांच्या क्षमतेवर अविश्वास दाखवणं. आपल्याला काय वाटतं मित्रांनो? विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.